सत्वधारी ब्रह्मचारी तिथे धावतो हरिहार, किल्ल्या कुलूप गळून पडती उभा बादशाह समोर. तवा बादशाशी फिकीर पडली साधूची महिमा थोर, मागेन ते देतो बुवाजी इनाम गाव जहागीर. नलगे तुझी इनाम जागीर आम्ही सत्यशी फकीर, गाई चाराया गडमापी दे मागुला हे उत्तर. बोल नगद नारायण महाराज की जय. आपल्या गुरुची आज्ञा म्हणून महादेव महाराज घोडीवर स्वार झाले आहेत. गडाची भूमी ही मठाच्या नावची करून घ्यायची आहे आणि म्हणून नरसू बाबांची आज्ञा घेऊन दरकोस दर मुक्काम करत महादेव महाराज हैदराबादला पोहोचले आहेत, राजवाड्याच्या समोर पोहोचले आहेत. परंतु रखवालदार राजवाड्यामध्ये प्रवेश देत नाही आहेत. तेव्हा महादेव बुवाचा आत्मसंयम किंचितही ढळत नाही. रखवालदार म्हणतात, अरे इथं रोज उठतो जोतो येतो आणि बादशहाला भेटायचं म्हणतो, कसं शक्य आहे? कुणीही भिकारी येतो आणि त्याला बादशहाला भेटायचं असतं म्हणजे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. आणि बादशहाला भेटण्याची परवानगी महादेव बुवाला नाकारली जाते. आणि एवढ्या शिल्लक क्षुल्लक गोष्टीवरून आत्मसंयम ढळेल तो नरसू बाबांचा शिष्य कसा असेल? नगद नारायणाच्या तपोभूमीमध्ये तपश्चर्या केलेल्या साधूचा हा शिष्य म्हणजे नगद नारायणाचा जो संयम आहे तो यांच्या ठिकाणी आपल्याला जी सात्विकता आहे, पवित्रता आहे, जो आध्यात्मिकतेचा अधिकार आहे तो ओतपोत भरलेला आहे. अहो एक दिवस झालं, दोन दिवस झालं, हा साधू समोरून हालायला तयार नाहीये, हट्टाला पेटून उठलेला आहे. मला बादशहाला भेटणं गरजेचं आहे, माझ्या गुरुची आज्ञा आहे आणि आम्ही कुणी सत्तेची भीक मागायला आलेलो नाहीये, आम्हाला जहागिरी नको आहे. माझ्या गुरूंचा आदेश मला बादशहांच्या कानावर टाकायचा आहे. म्हणून रखवालदारजी माझी विनंती आहे की मला बादशहाशी भेटू द्या.
परंतु महादेव महाराजांचं गाऱ्हाणं रखवालदार ऐकायला तयार नाहीत. अहो, दोन दिवस झाले तरीही हा साधू ऐकत नाहीये. राजवाड्याच्या दारामध्येच बसून आहे, ठाण मांडून बसलेला आहे. तिसऱ्या दिवशी मात्र या रखवालदारांना महादेव महाराजांचा राग येतोय आणि राग आल्यामुळे हे रखवालदार काय करतायत की या महादेव महाराजांना उचलून तीन कड्या कल्या कड्या कुलप लावून आतमध्ये कोंडून टाकतायत. आणि एक गोष्ट आहे, जर एखाद्याची अटक केली किंवा एखाद्याला तुरुंगात टाकलं किंवा कोंडून ठेवलं तर बादशहाला कळवावं लागतं. म्हणून या साधूची माहिती देण्याकरता तो जो सेवक आहे तो दरबारामध्ये आलेला असतो. आणि आश्चर्य काय पाहतो पाहतो तर ज्याची बातमी तो देण्यासाठी आलेला आहे, ज्याला त्यानं तीन कडल्या कड्या कुलपाच्या आतमध्ये कोंडून ठेवलेला आहे, तो बादशहाच्या समोर आहे. मग मात्र त्या सेवकाची बोबडी वळते, तो चटकन जातो आणि बादशहाला सांगतो की महाराज, यांना तर मी तिथे कोंडून ठेवलं होतं, हे आपल्या समोर येऊन उभे राहिले आहेत, हे कसं शक्य आहे? हा कोणीतरी मोठा साधू दिसतोय, याचा महिमा फार मोठा दिसतोय. मग मात्र बादशहाला सुद्धा चिंता पडली आणि तो म्हणतायत की हा कोणीतरी महान मोठा साधू आहे. आणि मग नंतर या दोघांमध्ये संभाषण चालतं. महादेव महाराज बादशहाशी बोलतायत. अगोदर काय होतंय, ब्रह्मचारी सत्वधारी तिथे धावतो हरिहर, किल्ल्या कुलूप गळून पडती उभा बादशहा समोर. किल्ल्या कुलूप गळून पडले ना, हा उभा बादशहा समोर झालेला आहे साधू. महादेव महाराज बादशहा समोर आहेत आणि बादशहाला आता फिकीर पडली आहे. तवा बादशाशी फिकीर पडली, साधूची महिमा थोर मागण ते. मग बादशाह म्हणतोय महादेव महाराजांना, महाराज बुवाजी मागण ते देतो इनाम गाव जहागीर. महाराज तुम्ही जे मागताय ना ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे.
तेव्हा महादेव महाराज बाणेदारपणे बादशहाला उत्तर देत आहेत. नलगे तुझी इनाम जागीर, आम्ही सत्यशी फकीर, गाई चाराया गडमापी दे मागुला हे उत्तर. तेव्हा महादेव महाराजांना बादशाह म्हणतायत की अरे बुवाजी, मी तुम्हाला इनाम गा जहागीर देतो. तेव्हा महादेव महाराज म्हणतात, अरे बाबा, आम्ही सत्तेला फकीर आहेत, आम्हाला कोणतीही सत्ता नको आहे, आम्हाला सत्तेचा मोह नाही आहे, पण आमचा मठ जिथे आहे, ती भूमी जिथे आम्ही गायी चारतो, त्या गायी गड जी भूमी आहे ती आम्हाला गायी चारण्यासाठी माफी दे. आणि हेच उत्तर मागितलं महाराजांनी बादशहाला, हे मागितलं. बादशहाला महादेव महाराजांचा महिमा कळालेला आहे. आता तो महादेव महाराजांचं कशा पद्धतीने आदर आतिथ्य करणार आहे, तो कशा पद्धतीने महाराजांचा सन्मान करतोय, ते आपण या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सत्वधारी ब्रह्मचारी तिथे धावतो हरिहार, किल्ल्या कुलूप गळून पडती उभा बादशाह समोर. तवा बादशाशी फिकीर पडली साधूची महिमा थोर, मागणते देतो बुवाजी इनाम गाव जहागीर. नलगे तुझी इनाम जागीर, आम्ही सत्यशी फकीर, गाई चाराया गडमापी दे मागुला हे उत्तर. बोल नगद नारायण महाराज की जय.